अरे खाली अंशुमन पूछेगा तो कैसा पता चलेगा? आव्हाड अंशुमन पूछना था ना. घाट मालूम है घाट? अरे घाट बोले तो गिरगर्दन घाट. उसमें तीन हाथी जैसा रोड रोलर लेके मैं ढलान की ओर जा रहा था. सड़क पूरी बर्फ से ढकी हुई थी. उसमें से रोड रोलर कभी इधर चले कभी उधर चले, कभी इधर चले कभी उधर चले, और आगे इतनी बड़ी खाई. फिर मेरे दिमाग की बत्ती जली. मैं रोड रोलर के स्टेयरिंग में ऐसी उंगली डाली और रोड रोलर जगह पे ऐसे घर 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 घूमने लगा. फिर रोड रोलर पेड़ को जाके टकराया, धसकन, पेड़ गिरा फसकन. असं मोठ्या तोंडानं कुठली बी पांचट गोष्ट तेल मीठ लावून सांगावी ती फक्त मंडळी जॉनी लिव्हरनच. किंवा मग टेन्शन नहीं लेने का, अभी ठीक करके देता हूं, अभी ठीक करके देता हूं म्हणत रोड रोलरचा इस्कूट करण्याचा कॉन्फिडन्स चेहऱ्यावर आणावा तो सुद्धा मंडळी जॉनी भाईनच. आता जॉनीचे असे शेकडो डायलॉग मंडळी सांगता येतील ज्यावर माणसं गडागडा लोळून हसलीत. अहो माणूसच पक्का डायलॉग बाजो. डायलॉग बोलण्या जॉनी भाईचा हात कुणी धरू शकत नाही. johnny lever या नावातच एक खुशी आहे बरं का. एकीकडे खान मंडळी, बच्चन व कपूर घराण्यातील लोक परंपरेने अभिनय क्षेत्रात येत असताना दुसरीकडे johnny lever मात्र कोणतंही बॅकग्राऊंड नसताना निव्वळ comedy च्या जोरावर फिल्म इंडस्ट्रीमध्ये आला आणि बघता बघता सिनेमाची जान होऊन गेला. तिकडे साऊथला ब्रह्मानंदमय तसा इकडे बॉलिवूडला जॉनी आहे. भले मोठे रोल नसोत पण आळणी सिनेमाला मीठ मसाला लावण्याचं कसब हे जॉनी भाईच्या मंडळी नसानसात भरलेलं आहे. पण इथपर्यंत पोहोचणाऱ्या जॉनी भाईचा प्रवास मंडळी तसा सोपा नव्हता बरं का. कसा धारावीच्या झोपडपट्टीतील स्टेजवर comedy करणारा हा पोरगा बॉलिवूडच्या सिनेमाची जान झाला, त्याचीच ही सगळी गोष्ट. नमस्कार, मी विकी आणि तुम्ही पाहताय vishaych bhari. मंडळी, जॉनी भाईचा जन्म 14 ऑगस्ट 1957ला झाला. त्याचे वडील तेव्हा हिंदुस्तान युनिलिव्हरमध्ये कामाला होते. मुंबईत तेव्हा ते धारावी येथील किंग सर्कल परिसरात राहायचे. धारावीत राहताना तेव्हा johnny lever सांगतो, पाऊस आला की आमच्यासह सर्वांच्या झोपडीत पाणी अगदी गुडघाभर शिरायचं. त्यामुळे झोपडीतील सर्व साहित्य घेऊन आम्ही कॉटवर बसायचो. यात सुद्धा जॉनी comedy करत राहायचा. पावसाचं पाणी पकडताना ते असे काही असे काही खेळ खेळायचे, ते पाहून माणसं सुद्धा अगदी खळखळून हसायची. लहानपणापासून त्याचा स्वभाव अगदी विनोदी होता. त्याच्या एरियात सर्व भाषिक लोक राहायचे, त्यामुळे आमच्या इथे अख्खा भारत राहायचा असं तो नेहमी सांगायचा. परिणामी विविध भाषेची बोली, विविध स्वभावाची माणसं त्याला तिथं भेटली. त्यामुळे त्यांच्या comedy त ही वैविध्यता आली. मात्र असं असलं तरी वडील मजदूर असल्याने पैसे पुरत नव्हते. त्यामुळे जॉनीचं शिक्षण हे 7वीपर्यंतच झालं. दरम्यान जॉनीने पुढे रोडवर पेन विकायला मंडळी सुरुवात केली. आता यात सुद्धा तो comedy करायचा बरं का. जो पेन देणारा मालक होता त्याचे पेन विकताना जॉनी तेव्हाच्या सर्व अभिनेत्यांचे आवाज काढत पेन विकायचा. त्यामुळे त्यांचे पेन हे दुपारपर्यंत विकले जायचे. त्यावेळी त्यांनी मराठी भाषा सुद्धा ही आवर्जून शिकली होती. वेळ मिळेल तेव्हा तो मराठीमध्ये सुद्धा comedy करायचा. यातच त्याच्या वडिलांना असं वाटलं की याला त्यांच्या कंपनीत कामाला न्यावं. मग johnny lever तिथं रुजू झाला. मात्र comedy मंडळी त्यांनी तिथंही थांबवली नाही बरं का. तिथंही तो अगदी सगळ्या वर्करची मिमिक्री करायला लागला. त्यांचं ऑब्झर्वेशन हे फार कडक होतं. एक दिवस तर त्यानं त्याच्या साहेबाची देखील मिमिक्री केली होती. यामुळे अनेकदा काम सोडून कामगार johnny lever याला comedy करायला सांगायचे. त्याच्यामुळे त्यांना अनेकदा साहेबांची बोलणी सुद्धा खाल्लेली आहे.
यातच जॉनी लिव्हर कंपनीच्या कार्यक्रमात स्टेज शो करायला लागला होता. एकदा ते एका ठिकाणी स्टेज शो करत होता तेव्हा मिमिक्री करताना तिथं काही मंडळी तृतीयपंथी उपस्थित होते. जॉनी लिव्हरने ते हेरलं आणि त्यानं त्यांची नक्कल करायला सुरुवात केली. उपस्थित लोकांसह तृतीयपंथींनीही त्याला भरभरून दाद दिली आणि जॉनी लिव्हरवर भरपूर पैसे लोकांनी समोर आणून ठेवले. यानंतर ते तृतीयपंथींना भेटले व तृतीयपंथी त्यांना असं म्हणाले की तुम्ही आता आम्हाला जॉईन व्हा. त्यावर जॉनी भाईने अगदी हात जोडून नमस्कार करत मिळालेले सगळे पैसे त्यांच्या ओटीमध्ये दिले. दरम्यानच्या काळात रेडिओने लोकांची घरं व्यापली. स्टेज शो करणाऱ्या जॉनी लिव्हर यांची comedy तेव्हा कॅसेटच्या रूपाने ही भारतभर पोचली. पुढे संगीत दिग्दर्शक कल्याणजी यांच्या साथीनं जॉनी भाईची सिनेमात एंट्री झाली. मंडळी, जॉनी लिव्हरला सुरुवातीला काही फिल्म सुद्धा मिळाल्या, पण त्यात त्यांचं काम हे फार तोंडी लावण्यापुरतं होतं. मात्र त्याला सर्वात महत्वाचं काम मिळालं ते बाजीगर सिनेमातलं. मंडळी, तुम्हाला माहित नसेल पण त्या सिनेमात जॉनी लिव्हर याच्यासाठी डायलॉगच नव्हते. त्यातले सर्व डायलॉग जॉनी लिव्हरने हे स्वतः तयार केलेले आहेत. बाजीगरमध्ये त्यांनी स्वतः वेळ आणि सीन पाहून स्वतःचे संवाद लिहिले आणि मंडळी ते गाजवले सुद्धा. तेव्हा अनेकांना त्यांचं टॅलेंट हे त्यावेळी कळलं होतं. यानंतर मात्र त्यांच्याकडे Raja Hindustani, Soldier, Yes Boss, Ishq, Koi Mil Gaya, Kuch Kuch Hota Hai, Badshah, Deewana Mastana, गोलमालची series, खट्टा मिठा अशा कितीतरी सिनेमा त्यांनी अफलातून रोल केलेले. जॉनी लिव्हर सिनेमात आहे म्हणल्यावर comedy फिक्स आहे असा लोकांचा समज व्हायला लागला. बऱ्याच कालावधीने थंड पडत चाललेल्या हिंदी सिनेमाला जिवंत ठेवण्याचं काम हे जॉनी भाईनं केलं. पण जॉनी भाईची ऍक्टिंग लोकांना इतकी आवडायची की जॉनीच्या वाढीव सीन्सची धास्ती घेऊन सिनेमाचा लीड हिरो त्यांचे सीन कमी करायला लावायचा. कारण जॉनी लिव्हर स्क्रीनवर असला की फक्त तोच लोकांच्या लक्षात राहायचा. याचा प्रत्यय तुम्हाला आमदनी अठ्ठनी खर्चा रुपया या सिनेमात आला असेलच. सारा रारा म्हणणाऱ्या बायकोवर दादागिरी करणारा जॉनी ते बायकोनं चाकू घेऊन मागं लागल्यावर मित्रांच्या मागं लपणारा जॉनी निस्ता कहर होता. आणि बादशाह सिनेमात पेशंटला बकराचा डोळा बसवून ऑपरेशन सक्सेसफुल म्हणत दवाखाना डोक्यावर घेणाऱ्या फेक डॉक्टर जॉनी बद्दल तर काय सांगावं. 90च्या इरामध्ये जॉनी असेल तर पिक्चर चालतो अशी परिस्थिती मंडळी निर्माण झाली होती. मराठीत जे काम लक्ष्मीकांत बेर्डे आणि अशोक सराफ यांनी केलं तेच काम हिंदीत जॉनी भाईनं केलं. लक्षा आणि जॉनीची जुगलबंदी हिंदीत दिसली तेव्हा लोकांनी दोघांना अगदी डोक्यावर घेतलं होतं. एक झोपडपट्टीत राहणारा मुलगा आता इंडस्ट्रीतल्या लीडच्या अभिनेत्यांना धडकी भरवायला लागला होता. तो जॉनीचा मंडळी सुवर्ण काळ होता. मात्र पुढे त्याच्या मुलाला ट्युमर झाला आणि जॉनी हा पुरता खचून गेला. त्याला काय करावं सुचेना, कारण गळ्यात असलेला ट्युमर काढताना एखादी नस जर मंडळी तुटली तर त्याचा मुलगा हा पॅरालाइज्ड होणार होता. 2 वर्ष त्यांनी सगळी कामं थांबवली, सगळं काही केलं, पण फरक मंडळी पडला नव्हता. यातच त्यांना एका डॉक्टरने असंही सांगितलं की आम्ही ऑपरेशन करू, त्याला आमच्याकडे आणा. त्यावर जॉनी तयार झाला. डॉक्टरने ऑपरेशन करायला सुरुवात केली, पण तो ट्युमर पाहून ते ऑपरेशन त्या डॉक्टरने मध्येच थांबवलं आणि हे ऑपरेशन होणार नाही असं सांगितलं. यामुळे ते अजून खचले. यातच एक दिवस ते अमेरिकेला गेले असता तिथे त्यांना एका व्यक्तीने सांगितलं की तू अमेरिकेत यांचं ऑपरेशन कर. त्यांनी त्याचं म्हणणं ऐकलं व मुलाचं ऑपरेशन अमेरिकेमध्ये सक्सेसफुल झालं.
काही वर्षे ही दुःखात गेल्यानंतर जॉनी पुन्हा लोकांना हसवायला मंडळी तयार झाला. त्यानंतर हाऊसफुल फ्रँचायझी, आवारा पागल दिवाना, फिर हेराफेरी, खट्टा मिठा, दे दनादन हे त्यांचे सिनेमे आज सुद्धा लोक पुन्हा पुन्हा बघत असतात. खट्टा मिठा मधला अवॉर्ड अंशुमन, राजा हिंदुस्थानी मधला सरदार, आवारा पागल दिवाना मधला छोटा छत्री, गोलमाल सिरीज मधला विसरभोळा पप्पी भाय, ऑल the best मधला टोबू यासारखे कितीतरी कॅरेक्टर जॉनीने अजरामर केले, जे आजही लोकांच्या अगदी लक्षात आहेत. सिनेमाचा विषय कोणताही असो, जगात जेवढे कॉमेडियन झाले त्या प्रत्येकाची मंडळी एक खासियत आहे. मिस्टर बीन न बोलता हसवतो, चार्ली चॅपलिन मुवमेंटमधून हसवतो, लॉरेल अँड हार्डी काम करताना हसवतात आणि जॉनी लिव्हर निव्वळ सुखद comedy एक्सप्रेशन आणि संवादामधून हसवतो. comedy करताना एक्सप्रेशन देणं हे सगळ्यात अवघड काम असतं आणि त्यात जॉनीचा मंडळी हातखंड आहे बरं का. जॉनीने घायाळ, भूताचा भाऊ, नवरा माझा नवसाचा सारखे मराठी सिनेमे सुद्धा केलेले आहे. आम्ही कांचो आम्ही कांचो म्हणत गाणं म्हणणारा नेपाळी गोरखा जॉनीने कुठल्या कुठे नेऊन ठेवला होता. आज जॉनी मीमचा बादशाह म्हणून फेमस आहे. जॉनीच्या फेस एक्सप्रेशनवर जितक्या मीम्स बनल्या तितक्या कुठल्याही comedy आर्टिस्टसाठी त्या बनलेल्या नाहीयेत. मंडळी, या जबराट कामासाठी जॉनी भाईंना उत्कृष्ट comedy बद्दल 14 वेळा फिल्मफेअर मिळालेला आहे. comedy प्रकाराला इतके अवॉर्ड घेणारे कदाचित जॉनी भाई हे पहिलेच असावेत बरं का. वेळ काळानुसार इंडस्ट्रीत बदल झाले, मात्र जॉनी लिव्हर हा आजही तसाच आहे, तितकाच एनर्जेटिक. आज सुद्धा बॉलिवूडमध्ये इतका बदल झालेला असताना जॉनी लिव्हर यांची डिमांड आजही कमी झालेली नाहीये, हे महत्वाचं. आजवर 350 चित्रपटात काम केलेल्या जॉनी लिव्हर यांची मुलगी सुद्धा त्यांच्याच पावलावर पाऊल ठेवून मिमिक्रीमध्ये अगदी रंगत आणतीये. हिंदीपासून मराठी प्रेक्षकाने सुद्धा जॉनीला कधी अंतर दिलं नाही, हीच त्याच्या कामाची पोच पावतीये. आता जॉनी लिव्हरच्या या संपूर्ण प्रवासाबद्दल तुमचं काय मत आहे आम्हाला मंडळी कमेंट करून नक्की कळवा. तसंच तुम्हाला माहीत असलेले जॉनी बाईचे कोणते डायलॉग आहेत ते सुद्धा आम्हाला कमेंट करून सांगा आणि आवडता रोल सुद्धा तुम्ही आम्हाला कमेंट करून सांगा. सोबतच आपल्या vishaych bhari या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर हा व्हिडिओ तुम्ही फेसबुकवर पाहत असाल तर तिथेही आपल्या vishaych bhari FB या फेसबुक पेजला देखील फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.